भीषण अपघातामध्ये सायकलस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना राहाता तालुक्यातल्या कोल्हार बुद्रुक येथे घडली आहे. कोल्हार बुद्रुक या ठिकाणी प्रवरा नदीच्या पुलावर एका ट्रक खालून सायकलस्वाराचा चिरडून जागीच मृत्यू झाला. दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान हा अपघात घडला आहे. सलीम बाबू शेख, वयवर्ष 63, राहणार अंबिकानगर, कोल्हार बुद्रुक, तालुका राहाता असं या मयत व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मालवाहू ट्रक क्रमांक RJ 19 GH 2785 हा नगरच्या दिशेनं जात असताना कोल्हार येथील प्रवरा नदीच्या पुलावर हा अपघात झाला. यामध्ये ट्रकचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्यानं सायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. यानंतर 2 ते 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतूक विस्कळीत झाली होती. वारंवार अपघाताच्या घटना या ठिकाणी होत असल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.